नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगणार, कशा पद्धतीचा विकास आहे?
विकास अ, सगळीकडेच करायचा आहे. सगळ्या पूर्णानगरीमध्ये विकास करायचा आहे. आधी मग आमच्या सासूबाई निवडून आलेल्या होत्या तेव्हाही आम्ही बराच विकास केलेला आहे. आता उर्वरित विकास आम्हाला करायचा आहे. त्यामध्ये अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा असेल किंवा मग अम, महात्मा बसवेश्वरचा पुतळा असेल, परत मुलांना जायला रेल्वे पटरी पुल पुलाकडे अ, अ, पूल नाही आहे त्यांना, उड्डाण पूल नाही आहे त्यांना, पटरी क्रॉस करून जावी लागती, त्यांच्यासाठी ती सोय करण्यात येईल. घन कचरा असेल तर ह्या सगळ्या सोयी करण्यात येतील. शादी समाजासाठी शादीखाना करण्यात येईल. या सगळ्या सोयी करण्यात येतील.
किती उमेदवार उभे केलेत आपण?
नऊ.
म्हणजे नऊ प्रभागात नऊ प्रभाग आहेत का फक्त नऊ उमेदवार आहेत?
उमेदवार नऊ उभे केले, अध्यक्ष सोडून नऊ उमेदवार उभे केले.
अध्यक्ष सगळ्यांना नाही, अ, इथं अ, असं बी कळालं की अ, शिवसेना प्लस शहर विकास आघाडी असे काही आहे काय?
युती आहे ना,
ते तिक- तिकडे युतीमध्ये किती लोक आहेत काही सांग.
दोन आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हेच आवाहन करणार की आम्हाला सगळ्यांना निवडून द्या, आम्ही पूर्णेचा विकास करू. तुमच्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. काहीही काम असेल तर आम्ही तुमचं लगेच करू. असं होणार नाही की आमच्याच्यानी काम होणार नाही, असं कधीच होणार नाही. तुम्ही म्हणताल तेव्हा आम्ही तुमचे सगळे काम करू.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. तर काय सांगाल, किती लोक उभे केलेत?
जनतेतून नगराध्यक्षासाठी प्रेमलाताई संतोषराव एकलारे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि प्रभागामध्ये वेगवेगळ्या प्रभागात असे एकूण नऊ उमेदवार उभे केलेले आहेत.
काय वाटते तुम्हाला की यावेळेस नगराध्यक्ष उ- बनेल का शिवसेनेचा?
शंभर टक्के बनेल, कारण मागच्या पंचवार्षिकमध्ये एकलारे परिवाराच्याच आमच्या आई होत्या, आमच्या उमेदवारांच्या सासूबाई होत्या आणि त्या पंचवार्षिकमध्ये पूर्णा शहरामध्ये नागरी सुविधा देण्यासोबत भौगोलिक सुविधा आणि ज्या शहरवासियांच्या आवश्यक गरजा होत्या त्या जवळजवळ आम्ही पूर्ण करण्यात यशस्वी झालो. ज्या काही राहिल्या असताल त्या आमच्या उमेदवारावर विश्वास टाकून येणाऱ्या पाच वर्षामध्ये या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजयजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोकांना नक्की न्याय देतो.